कशा आहात सगळे? मजेतच असताना सगळं. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला एका दादाने विचारलं होतं की ताई, तुम्ही तुमच्या नवऱ्याबद्दल नेहमी काही बोलायचं झालं तर एवढं चांगल्या पद्धतीत त्यांना बोलता तुम्ही आणि कधीच त्यांची अशी सोशल मीडियावरती अशी बदनामी करत नाहीत तुम्ही, की घरामध्ये भांडणं तर प्रत्येकाच्या होत्यात, पण तुम्ही असं कधी काय तुमच्या तोंडातून कधी येतच नाही काय. तर दादा, जिथं घर चांगलं आहे, नवरा चांगला आहे, तिथं चांगलंच बोलणार ना. आपला नवऱ्याने आपल्याला कधीच नाही दुखवलं, तिथं त्यांना वाईट कसे म्हणणार मी? आणि घर आहे तिथं भांडण होतं, त्या छोट्या छोट्या गोष्टी सोशल मीडियावर आणण्यात काही फायदा नाही ना. खरं आहे का नाही? आणि ते चांगलेच आहेत. माझा नवरा ना एवढा सज्जन माणूस आहे ना, चांगलेच आहेत ते. चांगले म्हणलं तर त्यांना चांगलंच म्हणणार ना. कधी आईवडील नाही तर कधी मला त्यांनी असं आईवडील आठवू दिले नाही, तर अजून पण नाही, अजून पण नाही. वयाच्या 15-16व्या वर्षी लगीन झालं होतं, तेव्हापासून त्यांनी मला जे बहिणीचं म्हणजे सगळं सगळंच प्रेम दिलं त्यांनी मला. कधी असं मनातला वाईट वाटन, कधी दुःखी होईन की माहेराची आठवण येईन, असं कधीच नाही त्यांनी मला वागवलं. मी त्यांच्याबद्दल चांगलंच बोलणार ना. आणि खरंच देवासारखा माणूस आहे माझा नवरा. तर तुमचं असं म्हणणं की मग तुम्ही त्यांच्यासोबत एखादा तरी व्हिडिओ बनवत नाही तर तुम्ही का बनवत नाही? तर नाही आवडत हो त्यांना. फॅमिलीसोबत तुम्ही व्हिडिओ बनवत नाही. मी मुद्दाम फॅमिलीसोबत व्हिडिओ बनवत नाही. कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडत, ते आपल्या स्वतःचेच असलेले बरं. पोरांना पण नाही आवडत जास्त. चांगल्या माणसाचं कधी चांगलंच नाव निघतं. आणि नवरा बायकोचं नातं ना विश्वासाने टिकले जातं. तुम्ही जे मला म्हणता ना, तुम्ही सोशल मीडियावरती काम करता, तुमचा नवरा साधा आहे म्हणून तुम्ही हे असे कामं करता सोशल मीडियावरती. साधा नाही, माणुसकीचा विश्वास, दोघाचा एकामेकावर पूर्णपणे विश्वास आहे. माझा नवरा ना वाईट कधीच बोलणार नाही. मनात डाऊट आणि शक हा विषय माझ्या घरात कधीच नाही आहे. मोकळ्या मनाने आणि घरामध्ये ना शांतता असावा. जे पण काय असेल ना, नवऱ्याने पण बायकोला आणि बायकोने पण नवऱ्याला खुल्या मनाने बोलावं. तसंच नातं आहे आमचं. आम्ही घरातली कोणचीच व्यवहाराची कोणची गोष्ट काही असो, एकमेकापासून कोणचीच गोष्ट अशी लपवून ठेवत नाहीत आम्ही. पैशा पाण्याचा व्यवहार असो, कोणाचा भांडणाचा असो, मुलांचा असो, काही असो, ते पण मला सगळ्या गोष्टी सांगणार आणि मी पण त्यांना सांगणार. मग भांडणाचा सवालच येत नाही ना. खरं आहे की नाही? मग अशा माणसाला मी वाईट कसे म्हणणार? छोटंसं जरी भांडण झालं तर वाईट नाही म्हणू शकत ना. म्हणून ते माझ्यासाठी एक आई म्हणून पण, बाप म्हणून पण, भाऊ बहीण म्हणून पण आहेत.
असा साथीदार मिळायला नशीब लागतं. आणि खरंच मला असं वाटतं की मला आईवडील नाहीत ना, माझा नवरा असा भेटला आहे ना मला, तर माझं खूप मोठं नशीब आहे आणि खूप चांगलं नशीब घेऊन आले असं वाटतं मला. हां, मान्य आहे परिस्थिती नाजूक आहे, पण मायाला कमी नाही बिलकुल. परिस्थिती काय हो, येत राहतात दिवस. आजचा दिवस असा असा तर उद्याचा दिवस कसा. पैसा पाणी येतो जातो, पैशाचं काय का, किती पैसा येतो आणि किती पैसा जातो. पैशाचं काय घेऊन बसता तुम्ही. घरामध्ये शांतता, सुख असणं खूप गरजेचं आहे. जिथं पैसा आहे ना तिथं जास्त शांतता नाही. गरीब आहेत, सुखी खातो, सुखी राहतो. कोणाचं कर्ज नाही, पाणी नाही, टेन्शन नाही, काही नाही. हां, एवढंच आहे, एक टेन्शन आहे माझ्या नवऱ्याची ना तब्येत ठीक नसते. सारखं काय ना काय, काय ना काय चालूच असतं. आणि ते सध्या काही कामावरती नाही, तर ते घरीच असतं. ते टेन्शन मला जास्त, बाकी कसलं टेन्शन नाही. मुलांचं पण टेन्शन नाही, मुलं मोठाले झाले, ते आपापल्या मार्गी लागलेले आहेत. मोठा मुलगा पण कामाला लागलेला आहे आणि छोटा आहे अजून, 18-19 वर्षाचा आहे छोटा, 18 वर्षाचा नाही अजून तो. पण चला सगळं व्यवस्थित आहे. आणि मग दाजीला दुखवण्याचं माझं काही कारणच येत नाही ना. आणि ते होते पहिले कामाला, चांगल्या कामाला होते. मग ते मध्ये मध्ये थोडी तब्येत 9-10 वर्षापूर्वी थोडी तब्येत खराब झाली ना त्यांची, त्यांचं काम सुटलं. मग तेव्हापासून घरी येतं, ते घरीच येतं. मग पण परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, आज ना उद्या उचलनच. आणि हेच देवाकडे अपेक्षा करायची, जे पण दिवस येईन ते चांगलंच येऊ दे. ते मला ते सोशल मीडियावर भांडणाचं टाकणं, कोण काय म्हणलं, कोणी काय कमेंट केले, त्यांची ID सामने आणून त्यांना शिव्या देऊन, ह्या गोष्टी मला आवडत नाहीत. जे आपलं मोकळ्या मनाने काम आहे ना, तर मोकळ्या मनानेच काम करायचं. आपण लोकांची बदनामी करून नाही काम करायचं, सोशल मीडियावर असो या घरचं असो. आणि मला कोणी वाईट जरी बोललं ना, मी तशा लोकांच्या नादी नाही लागत कधी. आपण सरळ आहेत ना तर सरळ रस्त्यानेच चालायचं. लोक आडव्या रस्त्याने चालतात, चालू द्यायचं. मी कधी घरात भांडण लागलं, बाहेर भांडण लागलं ना, मी जास्त डोक्यात पण घेत नाही. मला तर एक त्या भांडणाची लई भीती वाटते मला. त्याच्यासाठी ना साथीदार चांगला पाहिजे. कोणत्या पण मुलीच्या जाती ना साथीदार व्यवस्थित असला ना, दोघाचा एक विचार असला ना, तिथं किती परिस्थिती नाजूक असो, ती मुलगीला त्या मुलीचं काहीच म्हणणं नसतं. घरात अन्न शिजू नाही तर नाही शिजू, पण नवरा चांगला पाहिजे. खरं आहे की नाही? तसंच माझं आहे.
परिस्थितीने माझ्या थोडंसं त्यांच्या तब्येत तब्येत ठीक नव्हती ना, म्हणून परिस्थिती थोडी ढासळत गेली माझी आणि सपोर्ट नाही जास्त ना कोणाचा. जे पण करायचं ते आपल्या एकटीनेच करायचं. आता मुलाचा सपोर्ट आहे जरासा, तर करतो मुलगा सपोर्ट, पण नवऱ्याचा कष्टाचा सपोर्ट नाही आहे सध्या, तर काही हरकत नाही आहे, पण ते खूप चांगले आहेत. तसं काही मला त्रास नवऱ्यापासून कसलाच त्रास नाही आहे मला. आणि त्यांच्यापासून कधी मी असं मला वाटत पण नाही की कधी मी दुःखी झाले, त्यांनी मला वाईट शब्दाचा वापर केला, कधीच नाही. मग चांगल्या माणसाला चांगलंच बोलणार आहे की नाही?